नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. कर्जमाफी होणार म्हणून जर निवडून देऊ शकतो तर कर्जमाफी न झाल्यास घरीही बसू शकतो. गहुलीतून बच्चू कडूंचा सरकारला ठणठणीत इशारा, सरकारचेही कान टवकारले. सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात नागपंचमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी नागाला दूध पाजण्याची वर्षानुवर्षाची परंपरा आहे. त्यातच नागाला शेतकरी आपला मित्रप्राणी मानत असल्याने आणि निसर्गाचा समतोल राखण्याच्या उदात्त हेतूने पूजा केली जाते. आणि म्हणूनच नागपंचमीच्या पवित्र दिवशी शेतकऱ्यांचे दैवत, संवेदनशील नेता, हरित क्रांतीचे प्रणेते महानायक vasantraoji naik यांच्या जन्मगावी gahuli येथे समाधीस्थळी दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांची आत्मचिंतन बैठक आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कारण झोपलेला सरकारचे डोळे उघडवण्यासाठी नव्हे तर त्यांच्या पायाखालची जमीन हादरवण्यासाठी होती. महानायक vasantraoji naik यांच्या स्मृतीस्थळी ज-, जमलेले शेतकरी नेते, कार्यकर्ते आणि सर्व तळमळीचे शेतकरी हे केवळ भावना व्यक्त करण्यासाठी नव्हे, हे एक राजकीय विद्रोहाचं रणसंग्राम होतं, शंखनाद होता. सरकार एवढं रक्तपीत असलं तरी शेतकरी रक्तदान करतोय, पण सरकारचे मन अजूनही आमच्या बाबतीत काळा आणि काळाच्या काळाच आहे, असा घणाघात बच्चू कडूंनी यावेळी केला. यापुढे त्यांनी आपल्या भाषणातून सरकारवर थेट निशाणा साधत युद्धाची भाषाच करून टाकली. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठेचलं हे सर्वश्रुत आहे. आम्ही आता शेतकऱ्यांना गिळू पाहणाऱ्या या नागाला ठेचल्याशिवाय राहणार नाही, असा आक्रमक पवित्रा बच्चू कडू यांनी घेतला. एकीकडे समिती केली म्हणता, विचारायला गेले तर कुणालाच माहिती नाही, ही सरळ सरळ शेतकऱ्यांची फसवणूक नाही का, असा सवालही बच्चू कडूंनी यावेळी केला.
मी शेतकऱ्यासाठी रस्त्यावर आलो त्याला स्टंटबाजी म्हणता, वारे बावनकुळेजी. येथे शेतकरी रोज पाय घासून मरतोय, संसार उद्ध्वस्त होतोय आणि तुम्हाला आमची ती स्टंटबाजी वाटते. शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा स्टंटबाजी म्हणता, लाज वाटायला हवी असा संताप सुद्धा यावेळी बच्चू कडूंनी व्यक्त केला. अधिवेशनात पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाची काय जाण असणार, तरी त्या संवेदनशून्य कोकाटेला पाठीशी घालता, याद राखा गाठ शेतकऱ्याशी आहे असा सज्जड दम सुद्धा यावेळी बच्चू कडूंनी दिला. प्रशासन मुजोर झालंय, पंचनामे होत नाहीत, आदेश निघत नाहीत आणि सरकार केवळ थापा मारतंय. आता शिव्या देऊन भागणार नाही, आता सिंदूर दाखवून जाग करणार. सहा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, सहा लाख मावल्यांचा शेंदूर पुसला गेला, त्या शेंदुराचा सरकारला विसर पडला आहे. तो शेंदूर सरकारच्या चेहऱ्यावर पुन्हा फासण्यासाठी आम्ही शेंदूर यात्रा काढणार. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवा भगिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांना राखी सुद्धा बांधणार असल्याचे यावेळी बच्चू कडू यांनी सांगितले. रामटेक ते दीक्षाभूमीपर्यंत दोन ऑक्टोबरला गांधीगिरी विसरून भगतसिंगगिरी सुरू होईल असा खडा सवाल आणि इशारा सुद्धा बच्चू कडूंनी दिला. गावागावातून ट्रॅक्टर मोर्चे निघतील, ही शेतकऱ्यांची क्रांती असेल. हे केवळ आंदोलने नाहीत, ही सरकार विरोधात पेटलेली शेतकरी चळवळ आहे. वाडा आंदोलन, रायगड अन्नत्याग आंदोलन, लोकप्रतिनिधींच्या घरासमोर रात्री बारा नंतर टेंबा आंदोलन, मोजरीत सात दिवस अन्नत्याग आंदोलन, पापळ ते चिलगव्हाण दीडशे किलोमीटर सात बारा कोरा पदयात्रा, महाराष्ट्रातील पाचशे बेचाळीस ठिकाणी चक्काजाम. या प्रत्येक आंदोलनात आमच्या भावनांचं रक्त सांडलंय. आता आमची रणनीती ही ठरली. सरकारला अंतिम इशारा, मुख्यमंत्री फडणवीस शेतकऱ्यांना कर्जमुक्ती का दिली जात नाही, खुलं उत्तर द्या, नाहीतर पुढचा टप्पा सरकारसाठी घातक ठरेल असा जाहीर इशारा वजा सवालही त्यांनी यावेळी विचारला. गणपती हा विघ्नहर्ता, बुद्धीचा देव, म्हणूनच सरकारला सद्बुद्धी येण्यासाठी गावागावात फिरता गणपती बसवणार असल्याचे बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. सरकारला सद्बुद्धी यावी म्हणून आणि जनता सजग व्हावी म्हणून हा फिरता गणपती महाराष्ट्रभर बसविला जाईल.
राजकीय नाकर्तेपणाला, ढोंगी घोषणांना आणि खोट्या हमी भावाला आता महाराष्ट्रातील शेतकरी कधीच माफ करणार नाही. ज्याप्रमाणे कालियाला श्रीकृष्णाने ठेचलं तसंच हे नाग राजकारण शेतकरी नक्की ठेचणार. हा आवाज आज गहुलीत घुमला, उद्या महाराष्ट्राला हादरवणार यात शंका नाही. कारण यापुढील आंदोलन हे नुसते एका जिल्ह्यापुरते मर्यादित नसून विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण महाराष्ट्राचे राहील आणि मंत्रालयात घुसून आमचे अधिकार घेऊ असा सज्जड वजा स्पष्ट इशारा bacchukadu यांनी gahuli येथून सरकारला दिला.
आणि फिरता गणपती कशा पद्धतीचं हे आंदोलन राहणार आहे?
तर तर वसंतराव नाईकांच्या या पवनभूमीमध्ये आम्ही एका चिन्ह आत्मचिंतन बैठक ठेवली होती आणि त्यातून आता सरकारचं एकंदरीत जे काही बनवाबनवीचं उत्तर आहे ते फार निषेधार्थ आहे. मुख्यमंत्री असं म्हणत होते का दुष्काळ पडला तर मग आपण कर्जमाफीचा विचार करू, परंतु बोलताना निवडणुकीमध्ये ते असं कधीच बोलले नाही. कर्ज सातबारा कोरा कोरा म्हणणारे मुख्यमंत्री आज आम्हाला गणित सांगत आहे समजून. खरं तर दुष्काळापेक्षा जास्त झळ कमी भावानं भेटते. हातात आलेलं पीक जेव्हा कवडीमोल मातीनं विकावं, मातीच्या भावात विकावं लागतं, मुख्यमंत्री महोदय ते दुष्काळापेक्षा जास्त चटके देणारे असतात. याचा अधिक अभ्यास करा आणि पुन्हा कर्जमाफीचा विचार करा. या चिंतन बैठकीत हे ठरलं आहे का निवड कर्जमाफीची नाहीच तर हमीभावाची आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं एम आर एस एसमध्ये दोनपैकी एक काही करा. एकतर हमीभावाच्या लढा कायदा करा आणि त्या कायद्याखाली सगळ्या हमीभावाचं दुरुस्ती करून पन्नास टक्के नफा धरून हमीभावाचा कायदा करावा आणि सगळ्या हमीभावाच्या खाली एकही दाणा विकला गेला नाही पाहिजे, एकर याची खबरदारी घ्यावी, नाहीतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर एस एसमध्ये करावे. मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल आणि दिव्यांगाचे काही प्रश्न असेल, हे लगेच आम्ही त्यांना काही दिवस अजून देतो आहे. गणपतीच्या काळामध्ये, गणपती उत्सव जे आहे त्या काळात फिरता गणपती बसून मराठवाड्यात किंवा नागपूरले पदयात्रा काळाची ते आम्ही ठरवणार आहोत. हा फिरता गणपती कुठं विसर्जन करायचं ते निश्चित नाही, परंतु फिरता गणपतीचं आम्ही पाहतोय तिथे आम्ही स्थापना करू आणि विसर्जन मात्र पदयात्रेनंतर ठरवू. त्यापूर्वी नऊ ऑगस्टला मोदीजी आणि देवेंद्रीच्या हाताला देवेंद्रजीच्या हाताला काळी राखी बांधून आम्ही निषेध नोंदवणार आहोत.
अठ्ठावीस लोकांसाठी सिंदूर यात्रा आपण काढली, ते चांगलंच झालं, पण सहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्याच्या सिंदुराबाबत आपण अजूनही विचार करत नाही. त्याच्या आयुष्यात येणारा काळोखाची रात्र संपली पाहिजे. बियाणं डुप्लिकेट मिळतं, बोगस बियाणं, बोगस औषधी, रानडुकरं, वनं आम्ही पाहतो वन्य प्राण्याचा त्रास आणि न भेटणारा हमीभाव हा शेतकऱ्याला खाऊन टाकत आहे. रोज दहा ते पंधरा आत्महत्या होत आहे, तरी तुमच्या संवेदना जागृत होत नाही, याचं दुःख वाटतं. एका इकडे शेतकऱ्यासाठी फाशी घेऊन घेऊ अशी भाषा बोलणारे vasantraonaik आणि दुसऱ्या इकडे फासावर जाणाऱ्या शेतकऱ्यासाठी साधी चिंता नसणारे मुख्यमंत्री, हा दोन मोठा फरक आहे. हरित क्रांती ते आत्महत्यापर्यंतचा हा प्रवास थांबला पाहिजे. हरित क्रांतीनंतर खऱ्या अर्थानं उन्नतीचे दिवस यायला पाहिजे होते. वसंतराव नाईकाच्या हरित क्रांतीनंतर आत्महत्याचे दिवस शेतकऱ्याला पाहावं लागतं, म्हणून हे स्थळ आम्ही नेमलं आहे. मला वाटतंय अजूनही सरकार याच्यावर चिंतन मंथन करेल, आम्हाला आंदोलन करण्यास भाग पडणार नाही, याचं खरं तर आम्हाला आम्ही अपेक्षा करतो आणि इथून आंदोलन सुरू करणार आहोत.
विधिमंडळात शेतकऱ्यांना दिलेले अ, जे शब्द आहेत ते पाळले जात नाही, परंतु रमी मात्र खेळल्या जाते. कशा पद्धतीने अ, या सगळ्या घटनांकडे बघता?
हा, मला एक सांगा, या रमीतून कोणाचं भलं झालं? कोणा याच्या जाहिराती केल्या? सचिन तेंडुलकर जाहिराती समोर आले, इथले हिरो हिरोईन सगळे समोर आले आणि आमच्या सरकारले मोठ्या खुशीनं सांगतं का नऊ हजार कोटी रुपये आम्हाला टॅक्स भेटलाय. पण थोडी शरम करा ना. हे जे नऊ हजार कोटी रुपये भेटले त्या रमीच्या खिशात एक लाख करोड गेले. कोणा घातले, कोणामुळं गेले? हे आंध्रामध्ये बंदी होऊ शकतं, इथं का नाही? आमच्या गरिबाचे पैसे शेतीतून तर लुटाचेच आणि पुरा खेळातून नाही लुटाचे आणि ते एकाच्या घरी न्यायचे. हा धंदा बंद करा. छत्रपतीच्या काळात जशी वतनदारी बंद केली, आला तर संभाजीराजाला बलिदान करावं लागलं, पण सासऱ्याची वतनदारी चालू दिली नाही. हे राज्य आम्हाला अपेक्षित आहे. आणि तुम्ही हे रमेतून आम्ही पाहतोय लाखो लोकांच्या तरुणा तरुणाच्या उद्ध्वस्तेतून तुम्ही जर हा कर जमा करत असेल तर तो निषेधार्थ आहे.
भाऊ, आज अजित पवारांनी आज डेडलाईन दिली होती आजची.
माणिकराव कोकाटेंचा राजीनामा, एक एक मिनिट, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा जो आहे तो अद्यापर्यंत झाला नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
आज अजित पवारांनी त्यांना भेटायला बोलवलं होतं, समज सुद्धा दिल्याचं कळत आहे.
झालेला नाही. आज आज
अजितदादांचं पक्षात चालत नाही हे सिद्ध होते. सरकारमध्ये ते शून्य झालेले आहे. बजेट जरी त्याच्या हाती असलं तरी ते बजेट मात्र कोणाला उपार दाखवल्याशिवाय वाचतं वाचणं कठीण झालेलं अशी अवस्था अजितदादाची झाली. ना सरकारमध्ये ना पक्षामध्ये अशा विचित्र अवस्थेमध्ये दादा आहे. माणिकराव कोकाटे रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत नाही, याचा अर्थ काय निघतंय? म्हणजे सरकारले तर भिकारी केलंच, पण शेतकऱ्याला भिकारी म्हणण्यासाठी ते मागं पुढं पाहिलं नाही. अशा प्रकारच्या कृषी मंत्र्याकडून शेतकऱ्यांना दिलासा भेटण्याच्या ऐवजी आम्ही पाहतोय मोठ्या प्रकारचा आम्ही पाहतोय अशा प्रकारचं गंभीर गोष्ट त्याच्या डोक्यात येतंय. एक कृषी मंत्री सुद्धा आपला नसावा तो शेतकऱ्याच्या वतीचा नसावा याच्यासारखं दुःख आहे का? म्हणजे कृषी मंत्री हा पालक असतं, पालकत्व असतं शेतकऱ्याचं, त्यांना पालकत्व स्वीकारलं पाहिजे. महाराष्ट्र राज्याचं पालकत्व स्वीकारणारा कृषी मंत्री जर आम्ही सांगतोय शेतकरी भिकारी आहे असं सांगत असेल आणि सरकारही त्याच्यासोबत भिकारी झालं असं म्हणत असेल तर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
तर कोकाटेंच्या राजीनाम्याबद्दल आम्ही का तुमच्याशी बोलावं असं माध्यमांना अजित पवारांनी म्हटलंय आणि चौथ्यांदा जर चूक केली तर त्यांना सांगू अशा पद्धतीने त्यांनी उत्तर या संपूर्ण प्रकारावर दिलेलं आहे.
आता स्वतः चूक कर चुकीत असणारे अजितदादा तेच म्हणत होते कर्जमाफी आम्ही थोडं म्हटलं, आणि आमचं आंदोलन झाल्यानंतर म्हणत होते नाही आता अहवाल येऊ द्या मग कर्जमाफी करतोय. चुकीचं साम्राज्य आहे, चुकीवाल्यांचं साम्राज्य आहे.
भाऊ, नाशिक नाशिकमधले काही शेतकरी अजितदादा भेटले आणि त्यांनी म्हटलं की कोकाटेचा राजीनामा घेऊ नये.
कोणाचा राजीनामा?
कोकाटेंचा राजीनामा
कोकाटेंचा,
कोकाटेचा.
घेऊ नये.
शेतकऱ्याला म्हटलंय,
हा शेतकऱ्यांनी.
हम्म. काही शेतकरी भेटले,
शेतकरी कसा काय राजीनामा आणणार?
शेतकरींनी राजीनामा घेऊ नये कोकाटेंचा समर्थनार्थ.
समर्थनार्थ भेटले कोकाटेंच्या.
आता ते काय ओळखी पाळखीचे असं नात्या गोत्यातले लोक असतात, तिथंच तर आम्ही मरतो आहे.
भाऊ, आज पुसद आपण इथे आत्मचिंतन बैठकीच्या निमित्ताने आज पुसद आलात, तर आपले दिव्यांग बंधू आजही पुसद सारख्या तहसीलच्या ठिकाणी फेरी मारतात. आज आपण पुसद दौऱ्यानिमित्त काही तहसीलदार किंवा अधिकाऱ्यांना भेट देणार आहात का?
कलेक्टरला भेटलो आणि त्यांना सांगितलं, त्यांना म्हटलं एक ड्राईव्ह घ्या का ज्यांना पै पगार भेटला नाही, चालू झाला नाही, त्याची यादी कोतवालपर्यंत द्या. कोतवाल हा गावात फिरून त्याची जिओ टॅगिंग वगैरे काय करायचं ते करल. पण साधी यंत्रणा हाती आहे पण करायची मानसिकता नाही आणि सरकारमध्ये आणि प्रशासनाला ते वाटत नाही गरिबापर्यंत गेलो पाहिजे. उलट हे पैसे वाचवायचे, त्यांचं बोनस वाढवावं अशी एक मानसिकता असणारे अधिकारी आहे. आता त्या आंदोलनाने सहज होत नाही, फोन मारून सरळ होत नसेल तर मारावं लागतं. मग तुम्ही म्हणता कायदा हाती घेता, ते कायदा रोज तुडवतात हरामखोर.